KOP माझा, माझं गाव माझी बातमी.
3 वर्षांपूर्वी कोल्हापुरात पेंटागॉन इन्स्टिट्यूटची स्थापना झाली असून पेंटागॉनमध्ये विद्यार्थ्यांसाठी गुरुकुल प्रणालीची संकल्पना मांडली आहे. आजच्या डिजिटल युगात विद्यार्थी इंस्टाग्राम, स्नॅपचॅट, यूट्यूब आणि फेसबुक यांसारख्या तंत्रज्ञानाकडे अधिकाधिक आकर्षित होत आहेत, ज्यामुळे त्यांची एकाग्रता कमी होत आहे आणि तणावात वाढ होत आहे. या समस्यांचे निराकरण करण्यासाठी पेंटागॉनने विद्यार्थ्यांना त्यांच्या अभ्यासाला प्राधान्य देण्यासाठी, शिकण्याची अधिक आवड निर्माण करण्यासाठी आणि मोबाईल उपकरणांच्या अतिवापरामुळे निर्माण होणारा ताण कमी करण्यासाठी गुरुकुल प्रणाली वापर करत विद्यार्थ्यांना शिकण्यासाठी नवी दिशा दिले आहे, अशी माहिती पेंटागॉन इन्स्टिट्यूटचे संचालक राजेंद्र कोरी यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आता पेंटागन इन्स्टिट्यूट आम्ही शिफ्ट केलं आहे शिवाजी पार्कला, नेक्स्ट टू एपेक्स हॉस्पिटल. आम्ही पेंटागन इन्स्टिट्यूटमध्ये हा गुरुकुल सिस्टम प्रोग्राम रन करतो आहे. आमचे नवीन बॅचेस सुरू होत आहेत 8 एप्रिलपासून. गुरुकुल सिस्टम हा बेसिकली प्रोसिजर आहे जिथे आम्ही मुलांना शिकवतो आहे मोबाईलपासून लांब ठेवून त्यांना गुरुकुल सिस्टम म्हणजे इंजिनिअरिंग आणि मेडिकलसाठी कसा अभ्यास करायचा आहे हे त्यांना इथे आम्ही ट्रेनिंग देतो आहे. सगळे बेस्ट टीचर्स आहेत, IITians, doctors आहेत, एक्सपिरियन्स्ड टीचर्स आहेत, अराउंड 17-18 years experience teachers आहेत. तर visit our website www.pentagonedu.com. जे काय डिटेल्स आहे तुम्ही तिकडे बघू शकतात, रिझल्ट्स बघू शकतात and you can fill the enquiry form also there.
पत्रकार परिषदेला श्रेयांश काला, प्रवीण शर्मा, डॉक्टर मनीष गुप्ता, नवतंत्र गौर, विकास सिंग, अनिकेत बुधले, राजीव भाटिया इत्यादी उपस्थित होते.
ताज्या बातम्यांसाठी माझाला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.